नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललोय राईड मारायला, कारण का रिया म्हणत होती सकाळपासून पप्पा राईट नाही, पप्पा राईट नाही गाडीची. तर मित्रांनो, हिला एक राईड मारून येतो. कुठून कसं जाणार आहे काय ते तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओमध्ये. तर चला, जे कोण चॅनलवर नवीन असेल तुम्हाला तर माहितीच आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला राऊंड मारून येतो आम्ही. बॅग पकड काय. तर मित्रांनो बघा आपल्या गावाचा पण व्ह्यू. पुढे रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे ह्या साईडने आम्ही चाललोय. गतिरोधक तर 100 आहेत आमच्या गावात. तर बघा मित्रांनो कसं आहे, कुठून कुठे राऊंड राऊंड मारावं लागतोय. जाताना तुम्हाला दाखवलं कसा राऊंड मारावा लागतोय कसा नाही. तर मित्रांनो बघा, हे आहे डेअरी लोकविकास. आतलं प्रोडक्ट ते पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता किती 44. दोन लस्सी घेतल्यात पार्सल फक्त. अहो, त्यांना पैसे देतो. नाही. हां, तर त्यांच्याकडे 44 रुपये झाले, 100 रुपये दिले ते. 4 रुपये सुट्टे नाहीत म्हणून पेढा घ्या म्हणतात. तर मित्रांनो बघा इथं काय काय भेटतं तुम्हाला दाखवतो मी.
86 86 05.
हा थांब एक मिनिट बाबा, वाचा सगळं काय काय भेटतंय ते बघा व्हिडिओमधनं. तर पेढा दिल्यात खायला वरचं 6 रुपयाचं तर का सुट्टे नव्हते पैसे म्हणून. एक नंबर असं लागतंय. तर
88 82 95.
त्यांनी सांगितलेलं कॅन्सल करायला, पण म्हणलं चला घेऊन जाऊ.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो मी इथून रस्ता का बंद आहे, कारण की रस्त्याचं काम चालू आहे ना, म्हणजे काम झालंय पूर्ण. हो का, बघू शकता काम झालंय पूर्ण. इथून सरळ आपलं घर आहे समोर या टँकरच्या पलीकडं, त्या नारळाचं झाड दिसतंय ना, तिथं आपलं घर आहे. काम चालू आहे, म्हणजे पूर्ण झाले, वाळायला 2-4 दिवस लागतात ना, तर त्यामुळं आता इथून दाखवतो तुम्हाला कोणत्या साईडने जातोय मी काय. चला, लय मोठा राऊंड हाणावं लागतं इथून. तर इथून असं सरळ खाली जायचं तालमीच्या तिथं. तालीम पण काय बंद आहे आता, चालू नाही, तालीम पण बंद आहे. बघू शकता तुम्ही. बघू शकता. हे मैत्रीण रियाच्या. आणि बघा इथून लेफ्ट साईडला बघा, इथून राईट इकडं राधाताईच्या घरी ते रस्ता जातोय.
आपण घरी नाही चाललो, आतुकडे चाललोय. आतुकडे.
बघा आम्ही घरी नाही चाललो, आम्ही आतोकडे चाललोय. तर बघा किती मोठा राऊंड हाणावा लागतो. आता इथून परत आणि राईट टर्न आहे.
निघत.
इथून आणि राईट टर्न आहे, तुम्हाला दाखवतो. बघू शकता समोर आपलं घर आहे. बघा, आलो का नाही आपण फिरून परत तिथं. तर किती राऊंड मारावं लागतंय मित्रांनो सांगा. आता हे रस्त्याचं काम झालंय कंप्लीट, पण आता वाळायला 2-4 दिवस लागतात, त्यामुळं असू द्या, परत आपल्यालाच ओके मध्ये आहे ना रस्ता. आणि साईडला बघा, लेफ्ट साईडला आपलं घर पूर्ण दाखवतो तुम्हाला. आणि असं कमेंट पण आलं त्या काही लोकांचे, दादा तुमचं घर दाखवा काय त्याचा. आणि घराचं काम करायचंय बरं का मित्रांनो आपल्या, त्यामुळं घर काय तुम्हाला दाखवत नाही. ज्यावेळेस घराचं काम करायचं ना त्यावेळेस पूर्ण घर तुम्हाला दाखवतो. बघा इथून डायरेक्ट आपली पार्किंग डायरेक्ट घरातच आहे, म्हणजे वाट्यावरच आहे. हो का, आलो डायरेक्ट पार्किंग वाट्यावरच.
तर मित्रांनो बघा, लस्सी आणि न सांगता वडापाव पण घेऊन आलोय. तर बघा, चांगलं काम केलं म्हणते.
चांगलं काम केलं नवऱ्याने.
तर मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट येते, तुमचं घर दाखवा, काय दाखवा. तर मित्रांनो, आता आपल्या घराचं पण काम चालू करायचंय पूर्ण, PVP BVP, colour change, style फरशी येते. तर घराचं पण काम चालू करायचंय. ज्यावेळेस घराचं काम चालू करायचं ना, त्यावेळेस तुम्हाला एकदा पूर्ण घराचा व्हिडिओ दाखवल आणि त्यानंतर मग घर पूर्ण झालं ना आपलं घराचं काम, त्यावेळेस एक व्हिडिओ दाखवल. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन बघताय ना आपल्या, तर त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्यावर प्रेम असंच राहू द्या, कारण का तुमचा सपोर्ट म्हणजे तुमच्या सपोर्टची लय गरज आहे मित्रांनो. तुम्ही सपोर्ट करताय, पण असंच इथून पुढे पण सपोर्ट करत राहावा. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
कुठे कुठे गेलते फिरायला?
चला, बाय बाय.